पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बीएपीएस मंदिर परिसराचं अवलोकन केलं. याआधी स्वामी ईश्वर चरणदासजी यांनी पंतप्रधानांचं स्वागत केलं. बोचासनवासी अक्षर पुरुषोत्तम स्वामी नारायण संस्था मंदिरानं याची निर्मिती केली आहे. अप्रतिम वास्तुकलेचा नमुना असलेलं हे मंदिर 27 एकरवर उभं आहे. गुलाबी रंगाचा दगड आणि संगमरवर याचा वापर करत 262 फूट लांबी, 108 फूट रुंदी आणि 180 फूट उंचीचं हे मंदिर उभारण्यासाठी 700 कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्च आलाय. सुरक्षेबरोबरच भूकंपासंदर्भातल्या हालचाली टिपण्यासाठी 300हून जास्त सेन्सर इथे लावण्यात आले आहेत. वैदिक वास्तुकलेनं प्रेरित या मंदिराला 7 शिखरं आणि 410 स्तंभ असून पंचतत्वाच्या कथा सांगणारं अद्भुत नक्षीकामही करण्यात आलंय. सनातन संस्कृतीच्या प्रतिकांसह अरब संस्कृती आणि इतर संस्कृतीचा मिलापही इथे पाहायला मिळतो. 11 फेब्रुवारी 2018ला पंतप्रधानांनी या मंदिराचं भूमिपूजन केलं होतं. 2019मध्ये mechanical project of the year हा उत्तम वास्तुकलेचा नमुना यासाठीचा पुरस्कार या मंदिराला मिळाला आहे.